महाड शहरात देशभक्तीचा उत्सव साजरा करत ऑपरेशन तिरंगा रॅलीचे भव्य आयोजन करण्यात आले. या रॅलीला महाराष्ट्र राज्याचे मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. रॅलीमध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिक, नागरिक व सेवानिवृत्त सैनिक यांनी सहभाग नोंदवला. जय जवान, जय किसान, भारत माता की जय, भारतीय संरक्षण दलाचा विजय असो, अशा जोशपूर्ण घोषणांनी संपूर्ण महाड शहर दणाणून गेले. देश
महाडमध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आला, नेमकं काय उद्देश होता आणि काय संदेश द्याल?
ज्या भारताच्या नौजवानांनी, सैनिकांनी जे सिंदूर यात्रा, म्हणजे जे सिंदूर ऑपरेशन हे सफल केलं आणि त्या निमित्ताने आज संपूर्ण देशामध्ये ही तिरंगा रॅली निघालेली आहे. त्यामध्ये आम्हीही रायगडमधून महाडला आज आपण ही तिरंगा रॅली काढलेली आहे की त्यांना समर्थन देण्यासाठी, पंतप्रधान आणि देशाचे सैनिक यांना समर्थन देण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आज आम्ही सर्व उत्स्फूर्तपणे आज या तिरंगा रॅलीमध्ये सर्व जाती धर्माची लोक आम्ही समाविष्ट झालो.
खासदार सुनील तटकरे यांनी तुम्हाला सूचक सूचना महाडमध्ये येऊन दिलेली आहे, संयमाचा कडेलोट होऊन देऊ नका. गोगावले यांचं काय उत्तर आहे?
मला वाटतं आज तो विषय आत्ता घेणं बरोबर दिसत नाही आहे. मला वाटतं तुम्ही जर दुपारनंतर मला भेटलात तर त्याला ते नेपकिन असेल, काय असेल ते बाकीचं आम्ही उत्तर देऊ. पण आज फक्त आणि फक्त देशाचे पंतप्रधान आणि देशाचे सैनिक फक्त यांच्या समर्थनार्थ आजची रॅली आहे. तरी माझी कृपा करून मीडियावाल्यांना विनंती आहे की त्याला आणखी बरेच दिवस बाकी आहेत, त्याचा समाचार घ्यायला आपण कधीही तयार आहोत.
दुपार.